सांगा काय व्हायला?
नमस्कार सर. नांदेडपासून पाच किलोमीटर जा वाजेगाव आहे आमचं. तिथं आम्हाला स्वतंत्रपणे वागता येईना झाले. आम्हाला असे त्रास द्यायलेत की रात्रंदिवस त्रास आहे आम्हाला त्या लोकांचा. आम्हाला जाण्यासाठी रस्ता सुद्धा त्यांनी बंद करून टाकलेला आहे आणि घाण घाण आली गलिच्छ भाष- भाषेमध्ये बोलून आम्हाला खूप त्रास झाला. रात्रंदिवसाचा त्यांचा त्रास झालेला आहे आम्हाला.
कोण नाव?
नाजरीन ते- साजिद बेगमच्या मुली आणि तो एक पठाण आहे, अं, मुजाहिद पठाण म्हणून आरामशीनवाला.
काय त्रास?
त्यांना मारलं सर, लेडीला मारलं, दोघीला आम्हाला मारलं, तिच्या नवऱ्याला पण मारलेले, ज्योतीच्या नवऱ्याला पण मारलेलं, मुलाला मारलं सर.
माझ्या नवऱ्याला मारलं, मुलाला मारलं, दोघा तिघांना पण मारलं.
चोऱ्या टाकून काहीतरी आग घेऊन असं.
अश्लील बोलणं, छिनाल रांडा अशा तशा ते असं बोलणं होतं त्यांचं दोन्ही.
हा हा असं असं घाण एकदम अं, हा उघड
त्या बायाचे पण उघडे उघडे शिवाय असतात सगळ्या, सरळ सगळ्याला चिनाल्याशिवाय बोलत नाही ते.
कोणतीही बाईला ते चांगलं बोलणार नाहीत.
कोणत्याच
ही राण आहे, ही छिनाल आहे, हे अशाच बोलणार सर.
आवारी अशा तशा म्हणून
हा,
एकंदरीत चारित्र्यावर.
सगळं
चारित्र्यावर शिंतोडे उडवूनच बोलणार सर ते प्रत्येक.
कोणच बोलणार ते चांगलं बोलणार नाही ते.
हा, काय चांगलं बोलणारच नाही अजिबात. पण यांचा त्रास एवढा झाला आम्हाला. अ, अगोदर आम्हाला बोरा वगैरे नव्हते, हे पाणी वेस्ट जाते पाणी फिल्टरचं, ते पाणी आम्ही घेत होतो त्यावेळेस तिनं पाणी सुद्धा बंद केलं होतं. लाईट पण आम्हाला घेऊ देणार नाही, ती काहीच करू देणार नाही ते लोक आम्हाला इथे.
दलितले लोक भीतात
हा
स्थानिक आणि प्रमुख रस्ता आहे तुमचा अडवला गेलाय,
फक्त कशामुळं की इज्जत घालतात.
हा अडवला गेला सर.
त्यांच्यामुळे काय प्रॉब्लेम, काय समस्या निर्माण?
सर ज- आम्हाला जाताच येईना झालं. चिखल आहे एवढा मोठा, पुन्हा तिथं पायवाट होती तेही त्यांना लाकडं टाकून बंद करून टाकले आमचे.
लहान लहान लेकराला सुद्धा शाळेमध्ये
लहान लहान लेकराला सुद्धा शाळेला सुद्धा जाता येईना ना, कशाला जाता येईना.
ते भांडणं झाले की लेकराला अडवायचं, मग लेकराला मारायचं.
लेकराला मारायचं. आमच्या लेकराला दोन तीन वेळा मारण्यात आलं सर. माझ्या मुलाला माझ्या घरी येऊन असं ओढून काढून मारलं सर. ते ज्यावेळेस मी ग्रामीणला गेले होते त्यावेळेस त्यांनी अडवून मारलं, माझ्या लेकराला घरातून काढून मारलं, रस्त्याला एक वेळ मारलं, नंतर इथं घरी मारलं.
नंतर दुसऱ्या लेकराला मारलं.
नंतर मी पोलीस स्टेशन आल्यानं या ग्रामीण या आरामिशन मध्ये त्या मुजाहिद पठाणांनी मारलं.
माझ्या दुसऱ्या मुलाला कशासाठी अन्याय करत जात?
कशासाठी सर? हा, फक्त या हिनं अर्ज केला. अर्ज का केलास तुम्ही आमच्यावर? पोलीसमध्ये अर्ज का दिला तुम्ही? गुन्हा का दाखल केला म्हणून हिला मारलं, हिच्या नवऱ्याला मारलं, हिच्या मुलाला पण मारलं.
पोलीस प्रशासन नाही आले.
पोलीस मध्ये गेले. आले होते सर, आले होते, आले होते.
आले होते सर.
एकशे बाराला कॉल केला ना पोलीसवाले येऊन गेले होते सर. आणि आता पण येणार आहेत पंचनामा करण्यासाठी.
तुमचं काय म्हणणं?